नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी सहकार या विषयाच्या संदर्भातील बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये प्रश्न क्रमांक सात, सचिवांचा पत्रव्यवहार हा जो प्रश्न आहे त्यामधील पत्रांविषयीचा सर्वप्रथम आपण विचार करूयात. पहा मित्रांनो, पहिलं पत्र ह्या ठिकाणी सभासदत्व मंजूर झाल्याबाबतचं सभासदांना पत्र पाठवलं जातं किंवा सभासदत्व नामंजूर झालं तरीही आपण पत्र पाठवत असतो. कर्ज मंजूर जर झालं तर त्या संदर्भातही आपण पत्र पाठवत असतो किंवा लाभांशाचं वाटप झालं असेल जर लाभांश वाटप असेल, कर्ज थकीत चं स्मरण आपण करत असतो तर त्या संदर्भातलंही पत्र ह्या ठिकाणी आपण तयार करत असतो. तर अशी सभासदांच्या संदर्भातली पत्र या ठिकाणी तयार केली जाते. यानंतर दुसरं आहे अधिमंडळाच्या पहिल्या सर्वसाधारण सभेची नोटीस देण्यासंदर्भात असेल किंवा विशेष सभा बोलवली असेल तर त्या संदर्भातील माहिती देण्यासंदर्भात किंवा वार्षिक सभाचं आयोजन केलं असेल तर त्या संदर्भातील पत्र ह्या ठिकाणी सेंड केलं जातं. त्यानंतर आहे व्यवस्थापन समितीसाठी किंवा संचालकांसाठी काही पत्र पाठवली जातात, ज्यामध्ये समितीच्या सभेची सूचना देण्यासाठी पत्रव्यवहार करायला सांगितला जाऊ शकतो किंवा गैरहजेरीच्या संदर्भातील माहिती सब देण्यासाठीचं पत्र लिहा असं म्हटलं जाऊ शकतं किंवा सभेची तारीख बदलण्याबाबत देखील संचालकांना पत्र पाठवायला सांगितलं जाऊ शकतं. तर या प्रकारची पत्र कोणाला पाठवली जातात आणि त्याच्यातला थोडासा मायना चेंज करून तुम्ही ते पत्र लिहू शकता. त्यानंतर पहा चौथा आहे निबंधकास संस्थेसाठी. निबंधकास कोण कशासाठी पत्र पाठवलं जाऊ शकतं तर निबंधकाला संस्थेचं नाव राखून ठेवण्याबाबत आपण पत्र पाठवू शकतो, तर ते पत्र लिहायला येऊ शकेल. नोंदणीचे संदर्भात संबंधीचे काही माहितीसाठी आपण पाठवू शकतो किंवा पोट नियमावली जी आहे संस्थेची ती बदलायची असेल तर त्यासाठी पत्रव्यवहार केला जातो. त्यानंतर या सातव्या प्रश्नामध्ये काही एक प्रश्नही विचारला जातो. पत्र जे होती ते पत्र आपण या ठिकाणी विचारात घेतली. यानंतर प्रश्न एक विचारला जातो, दोन पत्र आणि एक प्रश्न आहे. तर प्रश्न कोणते इम्पॉर्टंट आहे या प्रश्नातले हेही आपण विचारात घेऊया. सहकार आयुक्त व निबंधकाचे कार्य स्पष्ट करा सांगितले जाऊ शकतात, त्यांचे अधिकार विचारले जातात, कधी कधी जबाबदाऱ्या किंवा भूमिका ज्या आहेत सहकार आयुक्ताच्या किंवा निबंधकाच्या, तर त्या संदर्भातला प्रश्न महत्त्वाचा आहे.
त्यानंतर आहे सहा, हिशेब तपासणीचे प्रकार किंवा आणि त्याचे फायदे स्पष्ट करा. दोन्ही प्रश्न येत नाही, कुठला तरी एखादा प्रश्न याच्यावरती विचारला जाऊ शकतो. तर अभ्यास करताना दोघांचाही अभ्यास तुम्हाला करून ठेवायचा. त्यानंतर सात आहे, सहकारी संस्थेच्या हिशेब तपासणीच्या कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा. याही महत्त्वाच्या आहे, प्रश्न बोर्डाला याच्यावरती येऊन गेलेला आहे. त्यानंतर आठ, नागरी सहकारी बँकेचे कार्य स्पष्ट करा किंवा नागरी सहकारी बँकेच्या समस्या, त्यावरच्या उपाययोजना ज्या आहेत त्याही महत्त्वाच्या आहेत. अभ्यास करताना कामं, समस्या काय येतात आणि उपाय हे जर पॅरलल तुम्ही एकाच वेळी अभ्यासले तर नक्की त्याचा अभ्यासालाही फायदा होईल. त्यानंतर नऊ आहे, सहकारी शिक्षण आणि प्रशिक्षणाची उद्दिष्टे किंवा गरज. हाही प्रश्न महत्त्वाचा आहे, तो प्रश्न आपल्याला करायचा. आणि शेवटचा प्रश्न आहे, सहकारी क्षेत्रापुढील आव्हाने आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना. तर हे प्रश्न ह्या ठिकाणी प्रश्न सातव्या प्रश्नासाठी महत्त्वाचे आहेत. मला वाटतं आपण सर्वांनी प्रथम अभ्यास करताना ह्या प्रश्नांचा अभ्यास करावा आणि नंतर इतर जे काही तुम्हाला इम्पॉर्टंट प्रश्न वाटत असेल त्यांचा अभ्यास करायला हरकत नाही. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.